मानवी जीवन जगत असताना आपण आपल्याला जो आवडतो असा मार्ग निवडत असतो आणि तो मार्ग निवडल्यानंतर आपण त्या मार्गाने जाण्यासाठी वाटचाल करतो. आपण निवडलेला जो मार्ग असते तो आपल्या आवडीचा असते म्हणून आपण निवडलेला असते. मग त्या मार्गाने जाताना त्या ध्येयप्राप्तीसाठी त्या मार्गावरून तुम्हाला खाच खडगे, दगड धोंडे, काटे रुततील पायाला, ठेच लागेल बोटाला, अनेक संकटे येतील, अनेक गोष्टी तुम्हाला त्या मार्गावरून आक्रमण करताना तुमच्या आयुष्यामध्ये त्या येतील. कारण कसं असतं की माणूस हा प्राणी असा आहे की त्याच्या मनासारखं जर झालं तर तो फार खुश राहतो आणि मनाविरुद्ध जर काही घटना घडल्या, मनाविरुद्ध जर काही घडलं तर माणूस हा दुःखी होतो, नाराज होतो, नर्वस होतो. हा एक हा जो एक आहे हा असा एक भाव आहे आणि हा प्रत्येक मानवामध्ये वसत असतो. परंतु जीवनामध्ये सर्वच काही आपल्या मनासारखं होत नसते. सगळ्याच गोष्टी मनासारख्या होत नसतात. बऱ्याचशा गोष्टी मनाविरुद्धही होत असतात आणि त्या मनाविरुद्ध झालेल्या गोष्टी का झाल्या, कशामुळे झाल्या, याचा आपल्या सदविवेक बुद्धीला त्याचं ते काय गमक आहे ते कळलं पाहिजे. आणि जीवन जगत असताना प्रत्येक पाऊल हे आपलं चांगलं पडेलच असंही काही नसतं. कधी कधी चुकीचं पाऊल पडतं, अनेक आपल्याकडून चुका होत असतात आणि मग चुकत चुकत आपल्याला.